तर आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, पनीर टिक्का मसाला. आज ॲक्च्युली आमची anniversary आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, पनीर टिक्का मसाला. आज ॲक्च्युली आमची anniversary आहे, तर आम्ही anniversary ला कधीतरी बाहेर जायचं प्लॅनिंग करतो, पण आज काय बाहेर वगैरे जायचं कुठे प्लॅनिंग नाही आहे. आणि मुलांची अजून सुट्टी पण संपलेली नाही आहे, अजून 4 दिवसाची सुट्टी बाकी आहे. तर त्यांची पण काहीतरी ख्वाहिश आहे की काहीतरी बनव मम्मी, काहीतरी स्पेशल बनव. तर मग दोघांना विचारून आता आम्ही हा डिसिजन घेतलेला आहे की आज आपण पनीर टिक्का मसाला बनवूया. आम्ही जो घरी बनवतो तो त्यांना दोघांनाही खूप आवडतो. तर म्हटलं ठीक आहे, तर वेदांग बोलला एक रेसिपी दाखव मग मम्मी तू बनवतेस तर. म्हटलं ठीक आहे दाखव. तर त्याच्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. बघा इथे पनीर कटिंग करून घेतलेलं आहे मी, हे थोडं करायचं आहे कटिंग. आणि त्याच्यानंतर हे 4 कांदे अशा तऱ्हेने चिरून घेतलेले आहेत. हे 3 टोमॅटो, मीडियम साईजचे कांदे आणि मीडियम साईजचे टोमॅटो कटिंग करून अशा पद्धतीने मोठे मोठे चिरायचे थोडे. आणि ही आहे आलं लसूण पेस्ट, हे थोडे काजू घेतलेले आहेत. हा आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा थोडासा. ही आहे मिरची, 2-3 मिरच्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आणि हा आहे आपला शाही पनीर मसाला, हे 1 पाऊच बस होणार. कोथिंबीर घेतलेली आहे, ही थोडी कोथिंबीर आपल्याला मिक्सरला लावायची आणि थोडी वरून दाखवण्यासाठी, म्हणजे आपण लास्टला जेव्हा सर्व करतो ते त्याच्यावर टाकण्यासाठी. मालवणी मसाला, हा गरम मसाला, हळद, राई, जिरं आणि हा कांदा लसूण मसाला. तर हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आणि मेथीची पूड करून घेतलेली आहे मी मिक्सरमध्ये. हे नेहमी आम्ही बनवून ठेवतो, तर आता संपली होती म्हणून मी मिक्सरला लावली आहे. ही 2 चमचे टाकायची आपण त्याच्यामध्ये. तर आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते कसं बनवायचं तो पनीर टिक्का मसाला, म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने बनवतो ती पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे तेल थोडं तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये हे पनीरचे पीस आहेत ना, हे फ्राय करून घ्यायचे, थोडे थोडे टाकायचे, कारण की त्या कढईमध्ये ते मावले पाहिजेत सगळे. जेवढे राहतील कढईमध्ये तेवढे आपण टाकून घेणार आणि मग असे थोडे थोडे फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची. आधी मीडियम आणि नंतर मग फ्लेम स्लो करून असे ते थोडे लालसर आपण फ्राय करून घ्यायचे.
थोडे थोडे घ्यायचे कारण की सगळे एकदम होणार नाही आहेत कढईमध्ये, म्हणून मी थोडेच टाकले. आणि असे थोडे थोडे पीस फ्राय करून घ्यायचेत आणि ठेवून द्यायचेत साईडला. तर बघा मंडळी, आता हे मीडियम आचेवर मी पनीरचे पीस जे आहेत ते लालसर असे तळून घेतलेले आहेत. खूप करपवायचे पण नाही, थोडेसे लालसर झाले ते बघा. असेच मी हे सगळे पीस थोडे थोडे तळून घेणार आहे आणि एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवायचे. नंतर मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. तर बघा, आता आपले हे सगळे पनीरचे पीस जे आहेत ते लालसर आपण सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. जास्त करपवायचे नाहीत, एवढेच आपण लालसर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी सगळे फ्राय करून घेतले आणि आता मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता आपण त्याच कढईमध्ये पुढची रेसिपी करणार आहोत. तर आधी काय करायचं, आपण थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे. तेल ऑलरेडी गरमच आहे, थोडंसं जिरं टाकलं आहे. आणि आता हे जे कांदा, मिरची आणि टोमॅटो हे जे कटिंग करून ठेवलं आहे हे थोडं थोडं फ्राय करायचं, जास्त करपवायचं नाही आहे. थोडं थोडं फ्राय करून मग हे मिक्सरला लावायचं आपल्याला. पहिला कांदा टाकायचा आहे. सगळा कांदा टाकलेला आहे मी कढईमध्ये आणि मिरची पण टाकून घ्यायची त्याच्याबरोबर. मिरची अगदी थोडीच घ्यायची, जास्त मिरची काय लागत नाही याला, थोडीफारच घ्यायची. आणि थोडं थोडं लालसर हे भाजून घ्यायचं आहे. भाजून झालं की लगेच मी मिक्सरला लावणार आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घेते, सगळा टोमॅटो पण टाकायचा आहे आणि थोडं थोडं परतवून घ्यायचं आहे, जास्त नाही करायचं आहे कारण आपल्याला हे लगेच मिक्सरला लावायचं आहे. 2 मिनटं मी झाकण ठेवते. झाकण ठेवून मीडियम आचेवर ठेवलं आहे आणि नंतर हे थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण मिक्सरला लावू. कांदा आणि टोमॅटोसुद्धा थोडंसं लालसर झालं आहे आणि आता मी हे काजू याच्यामध्ये टाकते. काजूसुद्धा थोडेसे याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. 5 मिनटं थोडंसं परतवायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि काजू हे सर्व थोडंसं तेलावर असं परतवून परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही ठेवायचं आपल्याला, 5 मिनिटंच ठेवायचं आहे फक्त. आता हे झालेलं आहे सर्व लालसर. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते थंड करण्यासाठी.
हे सर्व आपल्याला थंड व्हायला ठेवायचं, कारण आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे सगळं. म्हणून जरा 5-10 मिनटं मी फॅनखाली थंड व्हायला. हे बघा, हे सर्व आता मी काढून घेतलं एका प्लेटमध्ये आणि थोडं थंड होण्यासाठी 5 मिनटं मी ठेवते आहे फॅनखाली आणि नंतर आपण मिक्सर. तर हे बघा, हे सर्व मी काढलेलं थंड व्हायला ठेवलेलं फॅनखाली, तर हे आपण मिक्सरला लावायचं आहे आणि एकदम छान पातळ पेस्ट करून घ्यायची आहे त्याची, बारीक वाटून पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशी पातळ पेस्ट करून घ्यायची आहे ह्या सर्व साहित्याची आणि आता आपण फोडणीला घालूया. तर आता आपण पुढची रेसिपी बघूया. मी मिक्सर लावून घेतलेला आहे, तर आता फोडणी कशी घालायची ती बघा. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरं आणि राई घालायची आहे, थोडीशी राई घालायची आहे. तेल तापलं का त्याच्यानंतर जिरं घालायचं आहे. राई जिरं घातलेलं आहे, राई जिरं थोडं थोडं तडतडलं आहे. तर आता गॅस बंद करून सर्व मसाले टाकायचे आहेत, नाहीतर ते जळून जातील, करपून जातील म्हणून. तर आता मी बघा 1 चमचा हळद घातली आहे, त्याच्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला, चमचा बघा किती छोटा आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे आणि 1 चमचा आपला मालवणी मसाला घातला आहे, 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि 1 चमचा ही धणे जिरे पावडर घातलेली आहे. धणे जिरे आणि मेथी यांची मिक्स पावडर मी करून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य मी आता हे सर्व घालून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपला हा जो शाही पनीर मसाला आहे ते 1 पाऊच पूर्ण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे मसाले मी टाकलेले आहेत. मालवणी मसाला, गरम मसाला, शाही पनीर मसाला, धने मेथी आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, हळद टाकली आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अशा पद्धतीने सर्व 3-4 मसाले हे मी टाकलेले आहेत आणि आता जे मी मिक्सरला मिश्रण लावलेलं आहे ते मी ह्याच्यात फोडणीला घालणार आहे. आता मी फोडणीमध्ये काय काय घातलं मी दाखवलं तुम्हाला. आणि हे सर्व परतवून घ्यायचं चांगलं. हे बघा, बारीक गॅस ठेवून हे सर्व परतवून घ्यायचे हे मसाले आणि लगेच याच्यामध्ये आपण ही आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट घातली आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. 2च मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि लगेच ही जी पेस्ट आहे ही सगळी याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. हे बघा, आणि असं मिक्स करून घ्यायचं सर्व.
मसाल्यांना पाणी सुटेपर्यंत आपण झाकण ठेवून जरा 10 मिनटं मीडियम आचेवर ठेवायचं आहे आणि 10 मिनिटानंतर झाकण खोलून बघूया. तर आता आपण बघू शकतो मसाले छान एकदम म्हणजे सर्व मिक्स होऊन छान त्याला कड आलेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. बघा मस्त रंग आलेला आहे एकदम पनीर मसाल्याला. आणि आता आपण याच्यामध्ये हे जे पनीरचे पीस आहेत फ्राय केलेले हे टाकूया. हळूहळू टाकायचे. तर सगळे पीस आपण याच्यात टाकून दिलेले आहेत आणि अलगद हाताने असे परतवायचे. वा, मस्त एकदम कलर आलेला आहे. आणि आता हे जे मिक्सरमध्ये थोडंसं राहिलं होतं त्याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे आणि ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. थोडंच आपल्या पनीर मसाल्याला किती छान कलर आलेला आहे. पण थोडं मीठ घालायचे अंदाजे. माझा अंदाज या चमच्यावर आहे त्याच्यामुळे मी चमच्याने घालते आणि छान मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तर पुन्हा आपण 10 मिनटं असं ठेवायचं झाकण लावून. आणि जर आपल्याला वाटलं की थोडंसं घट्ट आहे, पातळ करायला थोडंसं आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आता हे ऑलरेडी बरोबर झालेलं आहे, याच्यामध्ये पाण्याची काही गरज नाही, बघू शकताय बघा. तर आता मी जरा 10 मिनटं ठेवते, त्याच्यानंतर आपण रेडी येते. 10 मिनटं झाकण ठेवलं आहे, 10 मिनिटांनी आपण बघूया. तर मंडळी आपला पनीर टिक्का मसाला आता रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. आणि तुम्ही आता सर्व विचार करत असाल की नुसताच पनीर टिक्का मसाला बनवला आहे, त्याच्याबरोबर तुम्ही काय खाणार आहे, म्हणजे आम्ही काय खाणार आहोत. तर नुसताच पनीर टिक्का मसाला नाही आहे, तर आजचा बेत आमचा आहे श्रीखंड पुरी आणि पनीर टिक्का मसाला. तर हे रेडी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच ओपन करून पॅन. आणि वेदांगनी श्रीखंड आणलं आहे आपलं कोणतं रे, आणि ह्याच्याबरोबरच वेदांगनी अमूल श्रीखंड आणलेला आहे. तर अमूल श्रीखंड पुरी आणि पनीर टिक्का मसाला असा आमचा आजचा खास बेत आहे. मी रेडी झाल्यानंतर तुम्हाला डिश सर्व करून दाखवणारच आहे, तर तुम्हीसुद्धा सगळे या आज आमच्याबरोबर जेवायला. आजचा आमचा बेत कसा वाटला तो नक्की सांगा. आणि मंडळी तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून पण सांगा, कारण गेल्या वर्षी आम्ही याच दिवशी 2 जुलैला आम्ही गेलो होतो वारीला. पंढरपूरची जी वारी आहे ती आम्ही बघितली होती पुण्याला. पुण्याला आम्हाला दर्शन भेटलं होतं तुकाराम महाराजांच्या वारीचं, तर तो सुद्धा व्हिडिओ आम्ही टाकला होता गेल्या वर्षी. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला दाखवते आपला पनीर टिक्का मसाला कसा रेडी झाला आहे तो. तर बघू शकता मंडळी, हे बघा किती छान कलर आला, एकदम मस्त. हे बघा थिकनेस पण छान आलाय आणि दिसतंय पण छान खूप. हे बघा आता ह्याच्यावर फक्त आपल्याला कोथिंबीर सर्व करायची आहे, बाकी एकदम सुंदर छान झालेला आहे पनीर टिक्का मसाला. वाव, काय मस्त सुगंध येतो एकदम. तर चला आता आपण पुऱ्या तळूया. आता आपल्या पुऱ्या पण तळून झालेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात मी सर्व करणार आहे. तर तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला आणि तुम्हाला आमचे कोणते कोणते व्हिडिओ आवडले, कोणती कोणती रेसिपी आवडली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल आमच्याकडून ते पण सांगा. तर नक्की या सर्वांनी बघा. आता आपले पुऱ्या रेडी आहे. तर मंडळी आता आपले पूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. इथे आपलं पनीर टिक्का मसाला तयार आहे आणि इथे आपल्या पुऱ्या पण सगळ्या तळून झालेल्या आहेत. आणि वेदांगने आणलेलं आहे श्रीखंड अमूलचं इलायची फ्लेवर. आम्हाला इलायची फ्लेवरच आवडतो सगळ्या फ्लेवरमध्ये, तर वेदांगने आणलेलं आहे. तर आता मी तुम्हाला डिश सर्व करून दाखवते, तर तुम्ही पण सगळे नक्की या जेवायला. तर बघूया आपण. तर आपला पनीर टिक्का मसाला एकदम छान दिसतोय, बघू शकता मंडळी, एकदम छान दिसतोय. आणि आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया थोडीशी. बघा खूप छान दिसतंय, एकदम मस्त डिश तयार झाली आपली. आणि आता आपण याच्यावर ठेवणार आहोत पुरी. पुऱ्या पण बघू शकता आपल्या पुऱ्या किती छान फुगल्या आहेत. हे बघा काय मस्त झाली आजची डिश, एकदम भारी. तर मंडळी बघा आपण आता सर्व केलेलं आहे पनीर टिक्का मसाला, पुरी. आणि आता आपण करूया श्रीखंड ओपन करूया. वेदांगने आणले बघा अमूल श्रीखंड, माय फेवरेट. तर आपण याच्यावर आता अमूल श्रीखंड सर्व करूया. आणि आता आपली डिश बघा किती छान दिसते, एकदम मस्त. वाव, माझ्या आवडीची डिश आहे. आज बुधवार असून पण आम्ही व्हेज ट्राय केलं आहे, कारण की आपली फेवरेट डिश आहे श्रीखंड पुरी आणि पनीर टिक्का मसाला. ही माझी व्हेजमधली एकदम फेवरेट डिश आहे. तर आपण बघू शकता आता आपली डिश किती भारी वाटते मंडळी. आता आमची डिश तयार झालेली आहे सर्व करून आणि आता सर्वांनाच खूप भूक लागलेली आहे, तर आम्ही पण जेवायला बसतो आणि तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर जेवायला या. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती डिश बघायला आवडेल ते नक्की सांगा कमेंट करून. तर या तुम्ही पण सर्वांनी आमच्याबरोबर पनीर टिक्का मसाला ट्राय करायला नक्की या. आणि आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.